तेवीस दहा ला पहाटे एक वाजून तीस मिनिटांनी डॉक्टर पीडित महिला हॉटेल मधदीपच्या गेट वर आली आणि तिने सांगितलं की मला बारामतीला जायचंय परंतु बारामती म्हणून मला भीती वाटते बारामतीला जायला आत्ता तर मला आजच्या दिवस इथं रूम मिळेल का वॉचननी सांगितलं हो मिळू शकेल तुम्हाला व्यवस्था करू आणि त्यांनी गेट उघडलं तिची टू व्हीलर कार गाडी आत घेतली आणि त्या पीडित महिलेला तो वॉचमन रिसेप्शनला घेऊन आला रिसेप्शनला आल्यानंतर तिच्या हस्ताक्षरात तिने स्वतःच नाव लिहिलं तिचं आधार कार्ड तिने थी दिलं तिचे जेवरास करून आपल्याकडे ठेवले आपण आणि आधार कार्ड तिला आपण परत दिलं आधार कार्ड ची जेवरास घेतल्यानंतर तिला पण रूमची चावी दिली आणि रूमची चावी घेऊन ती तिकडे रूम कडे गेली एकशे चौदा रूम नंबर एकशे चौदा गेल्यानंतर रात्री तिने जे रूम बंद केली ती रात्री उशीरा आली असं समजून तिला नये म्हणून नेहमीच्या पद्धतीने चहा पाणी नाश्त्यासाठी तिला रूम नॉक करण्यात आलं नाही नंतर मात्र अकरा वाजले बारा वाजले आणि तरी तिच्याकडनं पाणी मागणं होईना चहा मागणं होईना असं झाल्यानंतर तोपर्यंत तिला डिस्टर्ब केलं नव्हतं आणि मग बारा ते एकशे दरम्यान आम्ही ती रूम आमच्या वॉचमननी आणि मॅनेजरनी रूम बॉयनी रूमला नॉक केला त्यांना पाणी चहा नाश्ता काय पाहिजे का विचारण्यासाठी तीन चार तीन दे चार। वाजू ते चार परत दार वाजवले पण तरी आपण रिस्पॉन्स आला नाही तो मनात शंका आली मॅनेजरच्या आणि त्यांनी बाबांना फोन केला की असा असा एक लेडी कस्टमर रात्री आलाय त्यांना रूम आपण दिली आहे आणि ते बाहेर गेले नाहीत असे दिसतंय पण गाडी त्यांची खाली आहे आणि त्यामुळे प्रश्न पडलाय आम्हाला भीती वाटते की ती आपण रूम उघडली पाहिजे मग त्यांनी बाबांना बाबांना फोन केल्यानंतर बाबांनी पोलीस स्टेशनला फोन केला तो त्या दरम्यान हाही आमचा मॅनेज पोलीस स्टेशनला कंप्लेंट नोंदवायला गेला आणि कुठलंही उत्तर न आल्यामुळं मग पोलीस स्टेशनचे लोक आले साडेसहा ते पावणे सातच्या दरम्यान ते दार आपण उघडायचा प्रयत्न केला मगाशी तुम्हाला दाखवलंच सीसीटीव्ही मध्ये आता दुसराही व्हिडिओ आपल्याकडे आहे त्यांनी सांगितलं की तुमच्याकडे ओरिजिनल चावी असेल आत असेल तर तुमची जी दुसरी की आहे तुमची ओनर्स की ती बाबांच्या ऑफिसमध्ये कुठे होती ली, पन, ली, बगीत ले, बगीत ले, ती सांगितली आणि तिथपासून शूटिंग सुरू केलं आपण आणि ते शूटिंग चावी घेतल्यानंतर रूममध्ये गेले आणि रूममध्ये गेल्यानंतर रूम उघडली आणि रूम आज बघितल्या बघितल्या ती डॉक्टर लेडी हँग झालेली पाहायला मिळाली हे बघताच त्यांनी ताबडतोब दार परत ओढलं आणि बंद केलं दार इथपर्यंतच हॉटेल मोजिबच्या मॅनेजमेंटला संबंध राहिला त्यानंतर पोलीस आले दहा पंधरा मिनिटातच मॅनेजर गेले होते तिकडे की अशा अशा पद्धतीने काहीतरी आम्हाला नाही स्वासिक आम्ही रूम लवकर उघडतो छाव्या आमच्याकडे असतात परंतु असं वाटलं की ती लेडी राहते फार उशीर आले आणि म्हणून आपण रूम उघडणं उचित होणार नाही आणि म्हणूनच आपण थांबलो आणि मग त्याप्रमाणे पोलीस आल्यानंतर त्याचं सर्व शूटिंग घेतलेलं आपल्याकडे आहे आतल्या बाजूला अशा पद्धतीनं जेव्हा ती पीडित डॉक्टर यांनी बांधून गळफास घेतलेलं निदर्शन असाल अशा पद्धतीनं हे गोष्ट बघितल्यानंतर तिथून पुढचं काम पोलिसांनी सुरू केलं आणि मग त्यांच्या नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे ज्या गोष्टी असतील त्या त्यांनी तिथनं प्रोसेस त्यांची स्टार्ट केली इथपर्यंतच हॉटेल मोदीदीपचा संबंध आहे आता प्रश्न येतो ती हा ही पत्रकार परिषद का आता नुकत्याच आपण बघितलं मान्य सुषमाजी अंधारे यांनी हॉटेल मदिपचा उल्लेख केला त्यांच्या शेजारी हा बसलेल्या होत्या जयश्री आगावने त्यांनी सांगितलं त्यांनी फोटोही दाखवला जयकुमारजी दादा आणि माझा तो फोटो होता व्यापाऱ्यांनी सगळ्या व्यापारी जेव्हा भेटले आणि त्यांचा प्रवेश झाला त्या स्टेजवरचा फोटो होता त्यांना ते तेवढाच काढून तो फोटो टीव्हीवर दाखवण्यात आला सुषमा दारेच्या मात्र आणि त्यांनी मग ते काही प्रश्न विचारले की ती, ती, ती पीडित जर तिचं घर फलटमध्ये आहे तर ती हॉटेलला आलीच का तर त्याच्या संबंधात आपण आता क्लिप ऐकली असेल भरपूर त्या बंदर ही जागा मालकाने कुलूप लावलेलं होतं आणि ती फ्रस्ट्रेशन मध्ये आल्यामुळं ती हॉटेलला आली एक महिला आहे नेहमीच्या पद्धतीने आपण रूम देतोच त्यांना एक महिला असू एक पुरुष असू किंवा दोन्ही सोडून एखादा जेंडर असू तरी आपण रूम हे द्यायचं काम करतो कारण का रूम नाकारायचा अधिकार आपल्याला नाही आहे रूम असेल तर आपण दिलीच पाहिजे या पद्धतीने आपण दिली गेल्या बत्तीस वर्षा हॉटेल मधून सुरू होऊन अशा पद्धतीचा कुठलाही प्रसंग हॉटेल मध्ये आला नाही आणि त्यामुळं मनातही कुठली शंका नव्हती त्यामुळं मग आम्ही ती रूम दिली आणि त्यांचं म्हणणं की मग ती रूम दिलीच का एका महिलेला रात्री अठरा रूम दिली का ती जर अठरा वर्षाची पुढच्या असेल तर कुठल्याही महिलेला एकटी असू दोघी असू आम्हाला रूम देणं बंधनकारक आहे आणि त्याप्रमाणे आमच्या नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे आम्हाला ती रूम त्यांना द्यावी लागली त्यांनी मध्ये असं म्हणलं की तिची कुठलं तरी बाहेर विल्हेवाट लावून फोन आता आला असेल अशा पतीचं बाहेरचं दुकान तो आपल्याला ओढून घ्यायचा कुणीच प्रयत्न करणार नाही आणि जे घडलं ते मी तुम्हाला दाखवलं तिची एंट्री तिचा प्रवेश आणि नंतरची तिचे फोन कॉल्स सर्व डिपार्टमेंट आता डिक्लेअर केलेले आहेत क्लिअर केलेले आहेत ज्या पद्धतीनं तिचा शेवटचा कॉल सकाळी साडे नऊ झालेला आहे घर मालकी याचा अर्थ ती नऊ पर्यंत जिवंत होती साडे नऊच्या पुढे तिने कधी हा उपक्रम केला कार्यक्रम केला ते आपल्याला काय त्याची कल्पना नाहीये पोस्टमॉर्टम रिपोर्ट मध्ये ते आलेलं असेल सीसीटीव्हीच्या तुमच्या टीव्ही पाहिल्यानंतर क्लिप पाहिल्यानंतर लक्षात येईल की ती पीडित स्वतः गाडी घेऊन हॉटेलमध्ये आली होती ती रूम मध्ये गेली रिसेप्शनला कॉन्ट्रॅक्ट तिने तिचं नाव रजिस्टर लावलेलं आहे त्याच्या झेरॉक्स आपण आणलेला आहे तुम्हाला बघण्यासाठी आधार कार्ड कार्डच्या पण जेहरावास त्यांनी स्वतः एंट्री केलेली आहे तिच्या स्वतःच्या अक्षर आहे आपण झूम केलं तर मुंडे म्हणून नाव दिसेल आपल्याला ते मी तुम्हाला कॉपी देतो मुद्दा मी कलर जेहर काढलेले आपल्यासाठी दाखवला शेवट दुसरी एंट्री त्याचीच आहे स्वतः स्वतःचा अक्षर स्वतःची इथं आहे स्वतःचा ऍड्रेस आहे ते सीसीटीव्ही फुटेज म्हणून आपण आता बघितलंच स्वतः रजिस्टर भरलेला आहे नियमाचा पाठ आहे तो रजिस्टर एंट्री करताना रजिस्टर कंपल्सरी लिहिणं गरजेचं असतं चेकिंग करताना त्याचं आधार कार्ड पण घेण्यात त्या आधार कार्डची कॉपी पण आपल्याला दाखवतात Okay. Okay. <t> Olsun. <Oliver> yeah, रात्री दीडच्या पुढं दरम्यान प्रवेश केल्यानंतर काहीही तिथं घडलेलं नाही असं सीसीटीव्ही कम्प्लीट सतरा तासाच सतरा तासाचा सीसीटीव्ही आपण डिपार्टमेंटच्या ताब्यात त्यांनी घेतलेला डीव्हीआर आणि रेकॉर्ड घेतलेला आहे त्याबरोबरच त्यांनी दोन्ही कागदपत्र नेलेले आहेत आणि महिन्याचा आपण त्यांना रेकॉर्ड दिलेले डीव्हीआर मधला त्यामुळं असं कुठेही निदर्शनात येत नाही त्या में में की त्या दरम्यान रात्री दीड पावण्याच्या नंतर कोणी त्या रूम मध्ये गेले किंवा आले असं काही दिदर्शवत नाही अशा बद्दलचा रेकॉर्ड आहे आणि म्हणून मी एवढंच म्हणेल की सीसीटीव्ही पाहिल्यानंतर तो तुमच्या लक्षात आला असेल की ती पीडित महिला स्वतः गाडी घेऊनच हॉटेलमध्ये आली वॉचमॅनने आमच्या तिला व रिसेप्शनला नेलं त्या ठिकाणी तिची एंट्री करून घेतली तिला कार्ड तिचा आधार कार्ड ची घेतली तिचा स्वतः शस्त्राक्षरात तिची नोंद करून घेतली रजिस्टरला आणि मग ती रूम मध्ये गेली ती परत दाळ तिने उघडलंच नाही ही हॉटेल मदतीच्या बाबतीतली आमची आपल्याला खुलासा आम्ही करत आहोत आता राहिला प्रश्न कि मला का टार्गेट केलं जात माझ्या नावाला म्हणजे जेव्हा आपण बघितलं असेल मॅडम सुषमा अंधारा साहेबांनी मॅडमनी तेव्हा सांगितले की पोलीस चौकशी कक्षामध्ये यांना घ्यावं हेही जबाबदार आहेत दादा आहेत मी आहे अशी नाव त्यांनी घेतली खर तर त्या दिवशी आम्ही इथं नव्हतोच आम्ही पुण्याला होतो आणि हे घडल्यानंतर रात्री आम्ही आलो मग ह्यांनी जाऊन ते पहिले ह्यांनाही काय तो तो माहिती तोपर्यंत माझं मत आहे की विरोधकांनी मुद्दाम खासदार रणजित दादांना बदनाम करण्यासाठी हे षडयंत्र रचलेलं आहे ज्या पद्धतीने मुख्यमंत्री साहेबांची मिटिंग झाली पंचाळीस पन्नास हजारच्या उपस्थितीमध्ये मागील केलेल्या प्रोजेक्टच्या संबंधात मंजुऱ्या दिलेल्या होत्या काम सुरू झालेली आहेत आणि नवीन मंजुरी अजून दादांना मागणी केली त्याही मुख्यमंत्र्यांनी दिल्या या सर्व गोष्टीचा विचार करता जाणून बुजून चाललेलं काम आणि अनेक मोठ्या ज्या शेकडो कामाच्या मंजुऱ्या मंजुऱ्या आणल्यात त्या मंजुऱ्या ह्या शहराच्या दृष्टीने अत्यंत फायदेशीर आणि दिशा देणारा ठरणार रह आहेत आणि म्हणून त्या सभेमध्ये करोडो रुपयाची काम मुख्यमंत्र्यांनी मंजूर केली उद्घाटन केली आता राहिला प्रश्न मला इन्व्हॉल्व हा केलं मला फक्त माझ्या पुरत सांगायचंय की उभाटा अंधारे मॅडम यांनीच सांगितलं की मी इच्छुक आहे म्हणून नगराध्यक्ष पदासाठी किंवा ते काय त्यांनी शक्त संभाव्य उमेदवार आहेत म्हणून हो मी आहे संभाव्य उमेदवार इच्छुक आहे मी पक्षाकडे तिकीट मागितलेलं आहे अजून पक्षांनी मला तिकीट दिलेलं नाही तिकीट मिळालं तरच मी इलेक्शन लढवे नाही मिळालं तर इलेक्शन न लढवण्याची माझी भूमिका आहे याबरोबरच मी आपल्याला सांगू इच्छितो दादांनी या तालुक्यामध्ये काम जी कामं करून आणली मोठी अनेक काम आहेत जी कामं गेल्या तीस पस्तीस वर्षात झाली नाही पोलीस स्टेशन असेल क्वार्टर्स असतील आरटीओ ऑफिस असेल सेशन जज असेल क्रिमिनल असेल दिवाणी असेल रेल्वे असेल बारामतीला जोडलेलं असेल पंढरपूरला नेलेला असेल रेल्वेची मंजुरी रेव्हेन्यू क्लब जवळची तेरा कोटीची इमारत नवीन मंजुरी आणलेली असेल सांस्कृतिक भवन जे आपण बांधलं होतं ते पस्तीस वर्ष बंद पडलं होतं आता नवीन भवन पुन्हा त्यांनी मंजूर करून आणलेलं आहे आठ कोटी रुपये त्यासाठी तरतूद केलेली आहे आणि ते काम आता लवकरच सुरू होणार आहे अशा पद्धतीनं अनेक कामं पुन्हा नवीन दिलेली कामं काय दोन टेक्निकल अडचणी बघितल्या आता मुख्यमंत्र्यांनी अभ्यास करतो म्हणून सेला आणि मग त्याची मंजूर घेतो अशा पद्धतीचं त्यांनी सांगितलं मला निश्चितपणे असं एवढंच म्हणायचं कि विरोधकांना रंजित दादाची जी घोडदोड दादा चावलेली ती घोडदोड रोखण्याचा केलू आणि प्रयत्न हाती करताय आणि दादांची दौड ही यशस्वी होणार आहे ते कुणीही रोखायचा प्रयत्न केला तरी ती रोखली जाणार नाही अशी वस्तुस्थिती आहे आणि सगळ्यात महत्वाचं अंधारे व आगोणे अंधारे मॅडम आगोने मॅडम यांना मास्टर ची कोणास तरी मागणं आयडियाज आहेत फूस आहे कल्पना आहे सहकार्य त्यांना मार्गदर्शन केलं जात आहे अशी माणसं विकृत प्रवृत्तीची माणसं आहे बदनाम करणे हे एवढंच या लोकांचं काम आहे मला असं वाटतं या विरोधकांनी पूर्वी कोरेगाव पॅटर्न वापरलेला आहे मान पॅटर्न वापरलेला आहे आणि आता फल्टन मध्ये तो सेम पॅटर्न त्यांनी सुरू केलेला आहे मी या गोष्टीचा निषेध करतो आणि दादांनी सुरू केलेल्या कामाला दादांनी सुरू केलेल्या ह्या घोडदौड्याला मी निश्चितपणे त्यांचा एक सहकारी म्हणून त्यांच्या पाठीशी उभा राहील एवढीच मी आश्वासन या ठिकाणी देतो आणि विरोधकांनी आपली कृती आपलं हे काम आपली प्रवृत्ती आपली जी अत्यंत विकृत प्रवृत्ती तयार झालेली आहे ती थांबवावी आणि चांगल्या पद्धतीचा विचार करत या तालुक्यासाठी विकास करण्याचं काम होत असेल तर त्या पाठीशी उभा राहावं एवढीच मी त्यांना विनंती करतो डॉक्टर मॅडमनी सोडण्याची वेळ किती आपल्याकडं हॉटेल मधीबला रूम चेकआउट चोवीस तासाचा आहे चोवीस तास कस्टमर आल्यानंतर राहू शकतो मी जर सकाळी दहा ला दुसऱ्याशी दहा पर्यंत आणि रात्री दहा रात्री दहा पर्यंत राहू शकतो पण त्यांनी सकाळी नऊ साडे नऊ साडेनऊ नंतर असं सांगितलं होत <laughs> माझ्यापेक्षा पत्रकार या नात्याने तुम्हाला जास्त चांगला मास्टर माइंड आहे आणि तो मास्टर माइंड आपण चांगला जाणता मी त्या माणसाचं नाव घेण्याची आवश्यकता असं मला वाटत नाही सांगितलं की दुसरी चावी तुमच्याकडे चाळीस उघड म्हणजे येण्याच्या अगोदर नाही पोलीस स्टेशनला आपण फोन केला विषय काय झाला त्या दिवशी रात्री संध्याकाळी सहा साडेसहाच्या आसपास सुमारा जेव्हा दार तरी तरी पण उघडलं गेलेलं आहे त्या दिवशी त्यावेळी आम्हाला असं वाटलं की काहीतरी घडलेलं आहे नक्की फिटून आवाज आला थोडस फिट आलेली आहे चक्कर आलेले आहे काहीतरी झालेलं असेल त्यावेळी आम्ही पोलिसांना फोन केला पण थोडं पोलिसांकडे येणं त्या दरम्यान डिले झाला त्यानंतर सल्ला घेतल्यानंतर वकिलांचा आम्हाला असं लागवलं की लवकरात लवकर सेफ्टीसाठी त्या पीडित महिलेच्या सेफ्टीसाठी आपण दार लवकर उघडलं पाहिजे म्हणून आम्ही शूटिंग चालू केलं शूटिंगच्या सहाय्याने दरवाजा उघडण्याची टोटल प्रोसेस आम्ही घेतली जेव्हा ती प्रोसेस म्हणजे सीसीटीव्ही आणि फुटेज हे मॅचिंग दोन्ही एकत्र झालेलं आहे जेव्हा उघडला त्यावेळी आम्हाला ही हत्या असल्याचं सातत्यानं आरोप केला आता तुम्ही जर परत तुम्हाला दाखवतो मी फुटेज आपण जर फार उशीर आला आपल्याला बघायला मिळालं नाही ती महिला तिथं आलेली आहे रात्री एक दिला ती रिसेप्शनला येते ती रजिस्ट्रेशन करते स्वतःच्या नावाचं आधार कार्ड आम्हाला देते त्याची जॉरस आम्ही ठेवतो मूळ आधार कार्ड आम्ही त्यांना परत देतो त्यानंतर ती रूमची चावी घेते आणि ती परत रूम मध्ये जाते इथपर्यंत आपल्याकडे सीसीटीव्ही फुटेज आहे तुम्हाला पाहिजे परत दाखवलं जाईल आणि नंतर तिने दार बंद केल्यानंतर ते सकाळपर्यंत उघडले गेलं नाही वास्तविक मात्र आपण कुठल्याही हॉटेलला गेलो तर ते हॉटेलचा दार उघडायचा अधिकार त्या हॉटेलच्या स्टाफला मालकांना असतो आपण बाहेर फिरत असतो आणि आपले रूम साफ होता होत असते परंतु ती उशिरा आल्यामुळे आपण थोडा विचार केला की नको रूम उघडायला आपल्यालाच गरज नाही बघूया आपण काय होते पण त्यानंतर रात्री दीड ते दुपार संध्याकाळी पाच पर्यंत त्या मध्ये कोणीही आत गेलो नाही कोणीही बाहेर पडलं नाही हे सीसीटीव्ही फुटेज मध्ये आहे आणि ते सगळे एस पी साहेबांनी मुद्देमाल त्या ठिकाणी शहाण्याचे केली आणि रेकॉर्ड सगळे घेऊन गेले त्यामुळे त्याला हत्या म्हणताच येणार नाही हा, रा, हा राजकीय शब्द आहे आत्महत्या हा खरा शब्द आहे पोस्टमॉर्टम रिपोर्ट आला आज पोस्टमॉर्टम रिपोर्ट आलेला आहे तिने तिच्या स्कारने गळफास लावून घेतला आणि वेळोवेळी तिने फोन केलेले की माझी शेवटची आता मी तुला शेवटचा फोन करते त्या बंधारांना की आता याला या तुम्ही तुला त्रास देणार नाही मी सुसाईड करते या सगळ्या गोष्टी आपण बघतोय चार पाच दिवस हाच दंगा चले। चाले खर ह्या गोष्टीमुळं संपूर्ण भारतात फलटणचं नाव बदनाम झाले गोष्ट घडलीये आणि त्या गोष्टीला कलर द्यायचा प्रयत्न झालाय ही प्रवृत्ती फलटणमध्ये वाढत चालली वाढलीय असं होता कामा नये ਅਨੇ ਫਲਟ ਜਨਦਾ ਬਾਦਨਾਮੀ ਕਰਤਾ ਕਮਾਨੇ ਕੋਈ ਅਸੀਮਤਾ ਨਾਲ ਬੇਨਤੀ ਕਰਤੀ ਸਗਰ